ग्रामीण भागात गेल्याशिवाय समस्या समजणार नाही, Congress नेते देवानंद पवार. जोपर्यंत प्रत्यक्षात ग्रामीण भागातील गावागावात जात नाही तोपर्यंत ग्रामीण भागातील समस्या समजणार नाही. आज खरा भारत खेड्यामध्ये बसला आहे आणि म्हणूनच खेड्याकडे चला हा मंत्र राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी देशवासियांना दिला. यामुळे बापूजींचा हा आदर्श व खासदार राहुलजी गांधी यांची प्रेरणा तसेच प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांचा आशीर्वाद घेऊनच आपण Congress पक्षाच्या व्यासपीठावरून Karanja मानोरा तालुक्यातील ग्रामीण भागात जाऊन समस्या जाणून घेण्यासाठी म्हणून समस्या शोध दिंडीचे आयोजन केले असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र प्रदेश Congress चे सरचिटणीस व Washim जिल्हा Congress चे प्रभारी व समस्या शोध दिंडीचे प्रणेते देवानंद भाऊ पवार यांनी केले आहे. देवानंद पवार यांच्या नेतृत्वात निघालेल्या समस्या शोध दिंडीने भामदेवी सर्कलमध्ये प्रवेश केला असता स्थानिक गावकऱ्यांकडून समस्याबाबत माहिती घेतल्यानंतर आयोजित सभेत देवानंद पवार बोलत होते. दरम्यान देवानंद पवार यांनी भामदेवी गावात प्रवेश करताच गौतम बुद्ध विहार येथे जाऊन भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. तर नवरात्र महोत्सव निमित्त गावातील देवीच्या मंदिरात जाऊन जगदंबा मातेचे दर्शन घेतले. पुढे देवानंद पवार बोलताना म्हणाले की 2009 साली संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या आधी नरेंद्र मोदींनी भाजपा सत्तेवर आल्यास प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख रुपये टाकण्याचे आश्वासन दिले होते. दरवर्षी 2 कोटी बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यात येईल असेही आश्वासन देण्यात आले होते. पण आजपर्यंत ही मोदी सरकार हे आश्वासन पूर्ण करू शकले नाही. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने लाडकी बहीण योजना आणली, पण केवळ 1500 रुपये देऊन महिलांची बोळवण करण्यात आली. आज सिलेंडरचे भाव वाढलेले आहे, भाजीपाला व अन्नधान्याचे भाव गगनाला भिडले आहे, सर्वच महाग झालं आहे. तेव्हा 1500 रुपयामध्ये कसं काय संसार चालणार? आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया अशी ही योजना असून याच लाडकी बहीण योजनेच्या प्रचार व प्रसारासाठी सरकारने कोट्यावधी रुपये खर्च केले. एवढेच नव्हे तर योजनेला पैसा उपलब्ध व्हावा म्हणून इतर अनेक योजना बंद पाडण्याच्या मार्गावर सरकार आहे. सोयाबीनला भाव नाही हेच देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षात असताना सोयाबीनला 6,000चा भाव मागायचे, पण आज 4,000पर्यंत भाव आले तरी पण फडणवीस बोलायला तयार नाही आणि नवीन सोयाबीन घरी येईपर्यंत तो भाव 2500पर्यंत खाली येईल. याला सरकारचे निर्यात धोरण जबाबदार असून हे सरकार भांडवलदाराचे व अदानी अंबानीचे असून यांना शेतकऱ्यांच्या समस्येशी काहीही देणे घेणे नसल्याचे देवानंद पवार म्हणाले. समस्या शोध दिंडीला ग्रामीण भागात जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून देवानंद पवार यांचे विचार ऐकण्यासाठी लोकांची गर्दी होत असताना दिसत आहे. समस्या शोध दिंडीत देवानंद पवार यांच्यासोबत Washim जिल्हा Congress चे सरचिटणीस ॲडव्होकेट संदेश जैन जिंतूरकर, Washim जिल्हा Congress चे उपाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव ढगे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट निलेश कानकिरड, जिल्हा परिषद सदस्य रामदास भोने, Karanja तालुका Congress चे अध्यक्ष विजय देशमुख, Karanja शहर अध्यक्ष आमिर खान पठाण, तालुका महिला Congress च्या अध्यक्ष ललिताताई थोंडांजे, ज्येष्ठ कार्यकर्ते डॉक्टर क्षार रुमिल लाठिया, मोरे महाराज, Karanja शहर युवक Congress चे अध्यक्ष अभिजित शिंदे, शहर अल्पसंख्याक Congress अध्यक्ष युसुफभाई जट्टावाले, शिवराब खान पठाण, आनंदराव राठोड, फैजल खान पठाण, सचिन राठोड, बाबाराव जाधव, बंटी राठोड आदी Congress चे निष्ठावंत कार्यकर्ते उपस्थित होते.